जय श्रीमन नारायण. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमधील श्रावण महिन्यात कोणत्या राशीवर महादेवाची कृपा होणार आहे ते पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना म्हटला की आपल्याला आठवतो तो महादेवाचा जप, रुद्राभिषेक, बेलपत्र अर्पण, उपवास आणि आध्यात्मिक वातावरण. हा महिना फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर खगोलशास्त्रीय आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीस साली या श्रावणात काही खास राशींवर भगवान शंकराची विशेष कृपा होणार आहे. जीवनात नवे वळण, नवी दिशा आणि आशेचा किरण दिसू लागेल. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या राशींना दोन हजार पंचवीस मधील श्रावण महिना वरदान ठरणार आहे आणि यामागचं आध्यात्मिक व ज्योतिषशास्त्रीय कारण काय आहे. सर्वात आधी आपण श्रावण आणि ग्रह नक्षत्रांची विशेष रचना पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस मधील श्रावण महिना अठ्ठावीस जुलैपासून सुरू होऊन पंचवीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. या काळात बृहस्पती वृषभ राशीत, शनी कुंभ राशीत, मंगळ कर्क राशीत आणि सूर्य केंद्रीय ग्रह विशिष्ट संयोगात दिसतील. सोमवारी येणाऱ्या चंद्राच्या गोचरामुळे काही विशिष्ट राशींना अत्यंत सकारात्मक परिणाम जाणवतील. या ग्रहयोगामुळे काही राशींचं नशीब उजळणार आहे. महादेवाची कृपा केवळ उपासनेनेच नाही तर ग्रहांच्या संचलनानेही मिळते, हेच यावर्षी पुन्हा सिद्ध होणार आहे. आता आपण पहिली राशी पाहूया जिच्यावरती दोन हजार पंचवीस मध्ये श्रावण महिन्यात महादेवाची कृपा होणार आहे. पहिली राशी आहे सिंह राशी. महादेवाच्या आशीर्वादाने जीवनात मोठी उडी. सिंह राशीसाठी दोन हजार पंचवीस मधील श्रावण महिना अत्यंत शुभ ठरणार आहे. या राशीवर भगवान शंकराची विशेष कृपा असणार आहे. बृहस्पती पंचम स्थानात असल्यामुळे निर्णय क्षमता, आत्मविश्वास आणि सामाजिक प्रतिष्ठा यामध्ये वाढ होईल. कार्यक्षेत्रात यश मिळेल. लांबणीवर पडलेली कामं पूर्ण होतील. मानसिक समाधान आणि भक्तीचा ओघ वाढेल. सिंह लोकांच्या सिंह राशीच्या लोकांनी श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर जल, बेलपत्र आणि दूध अर्पण करावे. ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करून आध्यात्मिक शक्ती मिळवता येईल. हा श्रावण सिंह राशीला नवसंजीवनी देणारा ठरणार आहे.
आता दुसरी राशी पाहूया. दुसरी राशी आहे वृषभ राशी. आर्थिक समृद्धी आणि घरगुती सौख्य लाभणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना दोन हजार पंचवीसचा श्रावण महिना आर्थिकदृष्ट्या शुभ फलदायी ठरणार आहे. बृहस्पती स्वराशीत असल्यामुळे स्थैर्य, लाभ आणि संपत्ती यांचे संकेत मिळतात. जुने अडथळे दूर होऊन गुंतवणुकीस अनुकूल वेळ येईल. शिवभक्तीमुळे मनशांती आणि कौटुंबिक सौख्य वाढेल. वृषभ राशीच्या लोकांनी सोमवारी पांढऱ्या फुलांनी अभिषेक करावा. बेलपत्रावर ओम लिहून अर्पण केल्यास विशेष फलप्राप्ती होईल. हा महिना वृषभ राशीसाठी स्थैर्य व शांतीचा महिना असेल. तिसरी राशी आहे मीन राशी, जिच्यावर शिव भगवानाची कृपा होणार आहे. आत्मिक उन्नती आणि साधनेचा काळ. मीन राशीच्या लोकांसाठी श्रावण हा महिना साधना, अंतर्मुखता आणि आध्यात्मिक जागृतीचा काळ असणार आहे. गुरुच्या शुभ दृष्टिकोनामुळे आत्मज्ञान, ध्यान साधना आणि गुरुकृपा यांचे योग निर्माण होईल होतील. काही मीन राशींच्या लोकांना आध्यात्मिक दिशा मिळू शकते, गुरुभेट होऊ शकते किंवा धार्मिक यात्रा घडू शकते. या लोकांनी महामृत्युंजय मंत्राचा जप, शिवचालिसा पठण आणि नियमित मंदिर भेटी केल्यास मन, बुद्धी आणि आत्मा या तिन्ही पातळ्यांवर प्रगती साधता येईल. महादेवाच्या कृपेने जीवनात नवा अध्याय सुरू होईल. सिंह, मीन आणि वृषभ राशीसोबतच अन्य काही राशींना सुद्धा श्रावण महिना फलदायी ठरणार आहे. म्हणजेच शिवभगवानची कृपा या राशींवर होणार आहे. इतर राशींमध्ये मिथुन, कन्या आणि कुंभ राशीसाठी हा महिना मनशांती आणि आरोग्य संपन्नतेचा आहे. या राशीच्या लोकांनी उपवास, व्रत आणि शिवनामस्मरणाच्या माध्यमातून जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवावेत. मेष, कर्क, तुला, वृश्चिक, धनु, मकर या राशींनीही श्रावणात शंकराची पूजा करून आत्मपरीक्षण, संयम आणि साधनेच्या वाटेवर चालावे. भक्तिभावाने केलेल्या प्रयत्नांना महादेव नक्कीच फळ देतात. श्रद्धा, साधना आणि शिवकृपा दोन हजार पंचवीसच्या श्रावणाची खरी ओळख. दोन हजार पंचवीस साली श्रावण महिना सिंह, वृषभ आणि मीन राशींसाठी अत्यंत शुभ आहे.
महादेवाची कृपा या राशींवर विशेष स्वरूपात असेल. मात्र हे लक्षात ठेवायला हवे की कोणत्याही राशीचा जन्म असो, श्रद्धा आणि साधना हीच खरी गुरुकिल्ली आहे. शिव हे केवळ देवाचे नाव नाही, तर ते एक ऊर्जा आहे जे श्रद्धावानांच्या अंतःकरणात वास करते. त्यामुळे श्रावण महिन्यात प्रत्येकाने आपल्या सामर्थ्यानुसार भक्ती, उपवास, जप, तप करावा, महादेवाच्या चरणी शरण जावे. मी माझ्या सर्व शिवभक्तांना सांगू इच्छिते की श्रद्धेने अर्पण केलेले एक बेलाचे पान देखील हजार पुष्पांपेक्षा श्रेष्ठ असते. हर हर महादेव. शुभ श्रावण. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.